डॉ.घाळी शालेय फुटबॉल लीगमध्ये गडहिंग्लज हायस्कूलला विजेतेपद, गारगोटीचा शाहूकुमार भवन ठरला उपविजेता, गणेश कोड्डाळे याला स्पर्धावीरचा बहुमान. गडहिंग्लज इथं आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर घाळी फुटबॉल लीगमध्ये सतरा वर्ष गटाच्या अंतिम सामन्यात अनुभवी गडहिंग्लज हायस्कूलनं गारगोटीच्या शाहूकुमार भवनचा दोन शून्य असा पराभव करून विजेतेपदासह प्रतिष्ठेचा डॉक्टर घाळी करंडक पटकावला. यावेळी सर्वोत्कृष्ट स्पर्धावीर म्हणून गडहिंग्लज हायस्कूलचा गणेश कोड्डाळे, उत्कृष्ट गोलरक्षक म्हणून गारगोटी शाहूकुमारचा नील पेडणेकर, उत्कृष्ट बचावपटू म्हणून जागृती हायस्कूलचा ऋषिकेश खोत, उत्कृष्ट मध्यरक्षक गडहिंग्लज हायस्कूलचा विनायक गोंधळी, तर उत्कृष्ट आघाडीपटू म्हणून गारगोटीच्या शाहूकुमारचा समीर चौगले ठरला. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनतर्फे एम आर हायस्कूलच्या मैदानावर या स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेचं यंदाचं चोवीसावं वर्ष आहे. विद्याप्रसारक मंडळाचे सहसचिव गजेंद्र बंदी, ॲडव्होकेट डी बी नागोंडा यांच्या हस्ते अंतिम सामन्याला सुरुवात झाली. सामन्याच्या पूर्वार्धात दोन्ही संघांनी सावध खेळ केल्यानं गोलची कोंडी फुटू शकली नाही. विशेषतः गारगोटीच्या खेळाडूंनी आक्रमक खेळ करून गडहिंग्लज हायस्कूलला रोखून धरला. उत्तरार्धात गारगोटीच्या बचावपटूचा गोल क्षेत्रात हँड झाल्यानं गडहिंग्लज हायस्कूलला पेनाल्टी मिळाली. या सुवर्णसंधीवर विनायक गोंधळीनं गोल करून गडहिंग्लज हायस्कूलचं खातं उघडलं. सामन्याच्या शेवटी गणेश कोड्डाळेनं मैदानी गोल करून संघाचं विजेतेपद निश्चित केलं. गारगोटीच्या प्रतापगिरी, सक्षम देसाई यांचे प्रयत्न अपुरे पडले. दरम्यान उपांत्य फेरीत गडहिंग्लज हायस्कूलनं साधना हायस्कूलचा चार शून्य तर गारगोटीनं जागृती हायस्कूलचा दोन शून्य असा पराजय करून अंतिम फेरी गाठली होती. विद्याप्रसारक मंडळाचे सचिव ॲडव्होकेट बी जी भोसकी, गजेंद्र बंदी, युनायटेडचे अध्यक्ष मल्लिकार्जुन बेल्लद यांच्या हस्ते विजेत्या आणि उपविजेत्यांचा गौरव करण्यात आला. स्पर्धा संयोजक दीपक कुपन्नावर यांनी प्रास्ताविकात स्पर्धेची माहिती दिली. समन्वयक सुमित कांबळे यांनी स्वागत केलं. यावेळी उदय परीट, दीपक मोहिते, बाळासाहेब दळवी, सुनील साठे, सूरज तेली, सौरभ जाधव उपस्थित होते. समर्थ यादव यांनी आभार मानले. भूपेंद्र कोळी यांनी सूत्रसंचालन केलं. अमित सावंत, ओमकार जाधव, सागर पोवार, पार्थ मेत्री, आर्यन दळवी यांनी.